नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळलाच असेल की आजचा व्हिडिओ जो आहे तो दत्त जयंतीचा आहे. म्हणजे आपलं जे गुरुचरित्र पारायण आपण करतो त्याचा उद्यापनाचा आहे आणि त्याचबरोबर आज होती अन्नपूर्णा जयंती, तर त्या रिलेटेडच आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मी तुम्हाला माझा अनुभवसुद्धा याच्यामध्ये शेअर करणार आहे. कारण की पारायण काळामध्ये असं सांगितलं जातं की आपल्याला काही ना काहीतरी प्रचिती दत्तगुरूंची, स्वामींची येतेच येते. आणि तसंच माझ्यासोबत काहीसं झालं. गेल्या वर्षीचा अनुभवसुद्धा आहे आणि या वर्षीचा अनुभव मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर गेल्या वर्षी जी आहे ती पहिलं पारायण होतं जे मी पहिल्यांदा केलं होतं 7 दिवसाचं, आणि यावर्षीसुद्धा मी छान 7 दिवसाचं असं पारायण केलं आहे. पण ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे मैत्रिणींनो. पण त्याआधी मी तुम्हाला थोडक्यात माझं आजचं रुटीनसुद्धा शेअर करते संध्याकाळचं. तर संध्याकाळ झाली होती आणि मी आज छान अशी किचन ओट्याची आणि शेगडी पूजासुद्धा केली, कारण की आज आहे अन्नपूर्णा जयंती. आणि अन्नपूर्णा जयंती आपण का साजरी करतो तर यामागचं तुम्हाला कथा जी आहे ती माहिती असेलच. आणि लग्नामध्ये सुद्धा बघा अन्नपूर्णा देवीची मूर्तीसुद्धा माहेराकडून मुलीला दिली जाते. तर यासाठीच दिली जाते की आपण ज्या घरी जातो त्या घरातल्या लोकांना आपण आपल्या बोलतात ना अन्नपूर्णेच्या हाताप्रमाणे आपण त्यांना पोटभर खाऊ घालू आणि आपण जे काही अन्न बनवतो त्यामध्ये रुचकरता येऊ दे, स्वादिष्ट ते अन्न बनवू दे आणि आपल्या हातचं अन्न खाऊन प्रत्येक व्यक्ती प्रसन्न होऊ दे, अगदी तृप्त होऊ दे, आपल्या बनवलेल्या अन्नाला अगदी चव येऊ दे, सात्विकता येऊ दे, हाच त्यामागचा उद्देश असतो. आणि त्यासाठी ही अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये आपल्या आजूबाजूला किंवा कोणीही व्यक्ती असेल त्या व्यक्तीला, म्हणजे ती भुकेली व्यक्ती असेल तर तिला अन्न देण्याची आणि तहानलेली व्यक्ती असेल तर त्याला पाणी देण्याची दानत्व जी आहे ती आपल्या अंगी येऊ दे, हेच यामागचं उद्दिष्ट असतं. तर किचन ओटा मस्त क्लीन करून, शेगडी क्लीन करून छान अशी मी सुंदर अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा केली. आणि त्याचबरोबर छान अशी बाहेर उंबरठ्यावरती सुद्धा रांगोळी काढली होती, फुलं ठेवली होती. आणि आता मला स्वयंपाक पटकन करून घ्यायचा आहे, तोपर्यंत मी तुम्हाला जो अनुभव आलेला आहे तो शेअर करते. तर आताच एका क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझे मिस्टर जे आहेत ते पारायण वाचत आहेत, म्हणजेच पारायण जे आहे ते पुढचं माझ्या मिस्टरांनी कंटिन्यू केलं.
तर मैत्रिणींनो, झालं असं की पहिला दिवस जो आहे पारायणाचा तो अगदी चांगला पार पडला माझ्याकडनं. अगदी 3 वाजता पहाटे उठून मी सगळं काही आवरून 3:30 वाजता वाचायला बसली होती पहाटे आणि ऑफिसचा पहिला दिवससुद्धा होता माझा. तर हे सगळं काही रुटीन व्यवस्थित पार पाडलं आणि दुसऱ्या दिवशी पहाटे जेव्हा मी सगळं काही आवरून 4 वाजता वाचायला बसली ना, तर 12 ते 15पर्यंत माझे अध्याय जे आहेत ना ते अगदी चांगले वाचले गेले, म्हणजे काहीच मला त्रास वगैरे जाणवला नाही. पण जेव्हा 16वा अध्याय मी वाचायला घेतला ना मैत्रिणींनो, अक्षरशः माझे डोळे जे आहेत ना आपोआप बंद झाले. म्हणजे तुम्हाला विश्वास नाही होणार, पण मी खरं सांगते, माझ्या हातामध्ये गुरुचरित्राचं ग्रंथ होता आणि मी बसली होती. तर जसं मी 16व्या अध्यायाचं पान बघितलं ना, अचानक माझे डोळे बंद झाले. मला पुढे काय झालं ते काहीच कळलं नाही आणि मी तिथेच अशी डोळे बंद करून बसली. 2 मिनटं बसली आणि मी ग्रंथ जो आहे तो पाटावरती ठेवला झाकून आणि मी माझ्या रूममध्ये येऊन जमिनीवरती अशीच झोपली. आणि माझे मिस्टरसुद्धा शॉक झाले की हिला काय झालं अचानक. तर मी त्यांना सांगितलं की मला फक्त 15 मिनटं असंच पडू द्या, त्यानंतर मी येईल, बघेल मी पुढे काय करायचं ते. तर 15 मिनटं मी जस्ट अशी पडून होती, मला म्हणजे काहीच समजत नव्हतं नक्की काय झालं आहे ते. तर त्यानंतर मग मी बाहेर वगैरे आली. मी देवाऱ्याकडे न जाता मी किचनमध्ये आली. मी माझा टिफिन बनवला, सगळ्यांसाठी चहा, नाश्ता, स्वयंपाक सगळं काही केलं. आणि त्यानंतर मग माझे मिस्टर म्हणाले की तुला होईल का हे सगळं करायला, म्हणजे तू आता ऑफिसचासुद्धा तुझा दिवस जो आहे तो पहिला काल झाला आणि तुला कदाचित खूप वर्कलोड झालं असेल. तर खरंच आहे मैत्रिणींनो, म्हणजे आपण मल्टीटास्किंग करायला जातो आणि सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणजे एक परफेक्ट वुमन बनण्याचा आपण प्रयत्न करत असतो, पण या सगळ्या गोष्टीमध्ये आपण विसरून जातो की आपणसुद्धा एक ह्युमन बीइंग आहोत आणि आपणसुद्धा थकून जाऊ शकतो. आणि हे जे सगळं मी करत होती ना, हे सगळ्या गोष्टी एकत्रच गाठून आल्या. म्हणजे माझ्या ऑफिसचा पहिला दिवस, पारायणाचा पहिला दिवस आणि इतक्या लवकर उठून हे सगळं करणं, तर हे खूप मला हेक्टिक गेलं. आणि इकडे मला सांगावंसं वाटतं की मी ॲनिमिक आहे. ॲनिमिक म्हणजे तुम्हाला माहिती असेलच की ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये रक्ताची पातळी कमी असते त्यांना आपण ॲनिमिक म्हणतो किंवा हिमोग्लोबिन कमी झालं आहे असं म्हणतो. तर हिमोग्लोबिनचं सुद्धा मला औषध जे आहे ते सुरू आहे. तर त्यामुळे थोडंसं चक्कर वगैरे येणं, थकवा जाणवणं, तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू असतात. तर माझं डाएटसुद्धा मी तसं सुरू केलेलं आहे त्यानुसार, म्हणजे रक्त वाढावं यासाठी. तर काय झालं की ह्या 2 दिवसामध्ये खूप जास्त माझी धावपळ झाली, म्हणजे लवकर उठून सगळं काही वाचन करणं, घरातलं आवरून त्यानंतर ऑफिसला जाणं आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर ट्रॅव्हलिंग थोडंफार होतच होतं, त्यानंतर ऑफिसची कामं, तिकडनं येणं, तर हे जे सगळं आहे ना ते सगळं एकदमच आलं माझ्या डोक्यावरती आणि त्याचा लोड झाला मला कदाचित. आणि त्यानंतर मग झालं असं की माझे मिस्टर म्हणाले की तू इतका लोड तू नको घेऊस. तर मी त्यांना सहज विचारलं की तुम्ही पुढचे अध्याय जे आहेत ते कंप्लीट कराल का पुढचे 5 दिवसाचे?
तर ते हो म्हणाले. तर खूप बरं वाटलं मला, कारण की मी ज्या व्यक्तीसाठी हे पारायण करत आली आहे, गेल्या वर्षीसुद्धा मी माझ्या मिस्टरांसाठीच केलं होतं आणि यावर्षीसुद्धा मी त्यांच्यासाठीच करत आहे. तर मला खूप बरं वाटलं. पण मला थोडंसं हे होतं की मी काय करू, कोणाला विचारू. तर आपल्या सगळ्यांचीच लाडकी सोनाली ताई तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मी तिला विचारलं की असं असं सगळं झालं आहे आणि आता मी माझ्या मिस्टरांना सांगितलं आहे की ते पुढचे अध्याय पूर्ण करतील का, तर ते हो म्हणाले आहेत लगेच. तर त्यांनी पुढचे जे काही पारायण आहे ते कंप्लीट केले तर चालेल का? तर ती आहे ना, ती खूप खुश झाली. तर ती म्हणाली की हे तू नाही घडवलं, हे सगळं स्वामींनी आणि दत्त महाराजांनी घडवलेलं आहे. कारण की ज्या व्यक्तीसाठी तू हे सगळं करत होतीस ना, तर महाराजांची इच्छा आहे की त्याच व्यक्तीने हे सगळं करावं आणि त्यामुळे हे सगळं घडून आलेलं आहे. हा विचार तू कर, म्हणजे पॉझिटिव्ह विचार तू कर, उगाच तू स्वतःला गिल्टी वाटून घेऊ नकोस. तर मला इतकं समाधान वाटलं ना तिचे शब्द ऐकून. तर खरंच यामागे सुद्धा आपल्या स्वामींची, महाराजांची काही ना काहीतरी लीला असावी आणि त्यामुळेच हे जे पारायण आहे ते ज्या व्यक्तीसाठी मी करत आहे त्यांनीच करावं, ही त्यांचीच इच्छा असावी. म्हणून आता माझे पुढचे जे 5 दिवस आहेत ना पारायणाचे, ते माझ्या मिस्टरांनी पूर्ण केले आणि खरंच खूप छान झालं पूर्ण. म्हणजे मला ऑफिसचा वेळसुद्धा मला पूर्ण देता आला, घरात बाळाला, घरातल्यांनासुद्धा व्यवस्थित वेळ देता आला. तर ह्या सगळ्या गोष्टी छान परफेक्ट जुळून आल्या आणि पारायणसुद्धा अगदी छान असं पार पाडलं. तर खरंच मनाला अगदी समाधान लागलं बघा. तर हा एक अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, तो मी केला मैत्रिणींनो. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे मैत्रिणींनो, घरातली जी स्त्री असते ना, आता माझ्या घरामध्ये माझ्या ज्या आई आहेत मदर इन लॉ, त्यासुद्धा माझ्या मदतीला असतातच. पण ज्या स्त्रिया एकट्या असतात, म्हणजे विभक्त कुटुंबामध्ये राहतात आणि एकट्याच आहेत त्या घरामध्ये एक लेडीज म्हणून, आणि त्यांचे मिस्टर, बाळं किंवा अजून कोणी असतील, तर त्या महिलांवरती किती लोड येत असेल. म्हणजे घरातली कामं करा, सगळ्यांचं करा, पारायणाच्या ह्या सगळ्या पूजापाठसुद्धा करा आणि ऑफिसलासुद्धा जा. तर त्या महिलांची किती तारेवरची कसरत असते ना, हे मी समजू शकते. पण मी स्वतःला खूप नशीबवान समजते की माझ्या सासरची माणसं आहेत ना, ती खरंच खूप मला समजून घेतात आणि मला प्रत्येक गोष्टीमध्ये मोटिवेट करत असतात, कामामध्ये मदत करत असतात. तर खरंच हे माझं एक सौभाग्य आहे असं सुद्धा म्हणावं लागेल. तर हा एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मैत्रिणींनो. तर मला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही स्वतःचीसुद्धा काळजी घ्या, कारण की घरातील स्त्रीचं जेव्हा आरोग्य उत्तम असतं, आरोग्यदायी असतं, हेल्दी असतं, तेव्हाच एक कुटुंब हेल्दी कुटुंब म्हणून आपण बोलू शकतो. तर चला, इकडे छान संध्याकाळ झालेली आहे, माझी किचनची सगळी कामं आवरून झालेली आहेत. आता वाजले आहेत संध्याकाळचे 7. तर छान माझी देवपूजा झाली, उंबरठा पूजासुद्धा झाली, तुळशीलासुद्धा दिवा लावला. त्यानंतर बाळाचे फ्रेंड्ससुद्धा आले होते पूजा करायला. तर आम्ही सहकुटुंब छान अशी देवाची आरतीसुद्धा केली.
तर घरामध्ये सुद्धा एक छान पॉझिटिव्ह मंगलमय वातावरण याच्यामुळे निर्माण होतं मैत्रिणींनो, हो की नाही? आणि खूप दिवसांनी मी आज धूपसुद्धा घरामध्ये जाळली, कापूरसुद्धा जाळला आणि मला हळदीचं लेपन करायचं आहे उंबरट्याला, पण ते राहूनच जातं. पण आता येणाऱ्या गुरुवारी मी नक्की ते करणार आहे उंबरट्याचं लेपन, कारण की ते सुद्धा मला करायला खूप आवडतं. कारण की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता हळूहळू मॅनेज मी करत आहे, कारण की खूप म्हणजे 1.5 वर्षानंतर मी आता जॉबला जॉईन केलेलं आहे, त्यामुळे बाळ, घर आणि ऑफिस हे सगळं मॅनेज करायला थोडासा वेळ लागणार आहे. पण हळूहळू का होईना मला स्वतःची तब्येत सांभाळून हे सगळं करायचं आहे आणि मी ते नक्की करेलच. तर छान अशी आमची पूजा झाली आणि तुम्हीसुद्धा आरती घ्या आणि तुमचासुद्धा दिवस आहे पारायणाचा, उद्यापनाचा दिवस हा कसा गेला मला तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मैत्रिणींनो. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल ना तर प्लीज ह्या व्हिडिओला एकतरी लाईक करा आणि एकतरी कमेंट नक्की करत जा, कारण की तुमच्या कमेंटमुळे मला खूप उत्साह येतो आणि अजून नव्याने व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मला मिळत राहते. आपल्या चॅनलवरती म्हणजे आपल्याला फॉलो करणाऱ्या अशा ताई आहेत ज्या खूप दिवसापासून माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांचे नेहमी कमेंट असतात, जसं की रेखा ताई आहेत, प्रणिता ताई आहेत, अजून बऱ्याचशा ताई आहेत, मला तर त्यांची नावं आठवत नाही आहेत. तर तुमचे मी मनापासून आभार मानते ताईंनो, कारण की तुम्ही खूप सुरुवातीपासून मला कमेंट करता आणि तुमच्या कमेंटमुळे मला असं वाटतं की नाही, कोणीतरी आहेत अजून आपल्या सबस्क्रायबर ताई ज्या आपले व्हिडिओ बघत असतात आणि आवडीने कमेंटसुद्धा करत असतात. तर त्यामुळे ताईंनो, तुम्हीसुद्धा जर माझे व्हिडिओ बघत असाल ना तर नक्की एक कमेंट नक्की करत जा माझ्या व्हिडिओला. तर चला आता आम्ही छान आरती करतो आणि त्याचबरोबर चाळीतल्या मुलांसाठी आम्ही छान छोटासा खाऊ म्हणजे शिरा तर मी केलाच होता प्रसादाचा, त्याचबरोबर बनाना आणि त्याचबरोबर चिवडासुद्धा आणला होता. तर ते सगळं आम्ही चाळीतल्या मुलांनासुद्धा वाटलं होतं, छोट्या छोट्या मुलांना, कारण की दत्त जयंती म्हणजे एक प्रकारचा वाढदिवसच आहे श्री दत्तांचा, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा आम्ही हे सगळं खाऊ वगैरे दिला होता. तर चला आपण भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.